आता हे पाऊस पडत आहे पळशीमध्ये. आपण पाहता तर हे पळशीमधील जे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे पुतळा आहे त्या पुतळ्याच्या समोरून आपण हे व्हिडिओ लाईव्ह करत आहेत. कारण या भागामध्ये समाज मंदिर होतं, समाज मंदिराचं सगळं वाहून गेलं, पाहू शकता आपण समोर. आणि या भागामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या खाली जे पूल आहे त्या पुलाच्या खालून आता सध्याला पाणी वाहत आहे, आपण पाहू शकता. नाही हे पूल पण गावातलं जे पूल आहे, एक पूल पण वाहून गेलं आहे. हे पूल आतोनात नुकसान झालेलं आहे पळशीमध्ये, आपण पाहू शकता. हे पुलाच्या जे नळ्या आहे ते पण बाजूला पडलेले आहे. काका इथं बसले होते ना. हो या ना इकडं. इकडे या थोडं. ढगफुटी झाली तुमच्या डाळिंबेचं आतोनात नुकसान झालं, किती अक्षरशः नुकसान झालं आणि पाणी किती वाजता चालू झालं?
पाणी म्हणजे 2 तासच चालू होतं, पण ही गावावरती पाऊस नव्हता, वरती होता डोंगरावरती. अचानक ढगफुटी झाली. ढगफुटी झाल्यामुळं भरपूर पाणी, नाल्यात पाणी मावत नव्हतं, इतकं पाणी आलं होतं. सरळ डाळिंबामध्ये शिरलं होतं पाणी.
किती झाडाचं नुकसान झालं तुमचं?
आमची जवळजवळ 100 भर झाडं वाहून गेली.
बरं, नदीत जे नदी दिसते ते खोलीकरण झालेलं नाही घ्यायचं?
नाही, खोलीकरण करणं पडणार आहे त्याचं.
कारण अक्षय जे नदी दिसते ना ते वरती दिसते आणि तुमच्या वावरच्या लेवलमध्ये पाण्याचा प्रवाह जास्ती असल्यामुळं ते तुमच्या झाडाला नुकसान झालं.
हा, नदीचं खोलीकरण करणं जरुरी आहे त्याचं आता.
तर तुम्ही आमदार खासदाराकडे पाठपुरावठा करणार आहे का आता?
हो, आता अनुराधाताई चव्हाणकडे जाणार आहे आम्ही आणि नदीचं खोलीकरणचा विषय मांडणार त्यांना. दरवेळेस पाणी आलं का वावरात शिरतंय, त्याच्यामुळं आमचं नुकसान होतंय ना.
बरं, ही जी झाडं होती आता मालाला माल लागलं होते, फुलं लागत होते, डाळिंब याला लागणे चालू झाले ते.
म्हणजे आता 1-2 महिन्यामध्ये बगीचा हाताशी येणार होता आमचा, जवळजवळ 2-5 एक लाखाचं उत्पन्न होणार होतं, पण पावसानं आमचं सर्व सर्व निराशा करून टाकली.
बरं, तुमच्या वावरामध्ये कुठपर्यंत पाणी होता?
पूर्णच हे पूर्णच झाडं पाण्यामध्ये गेली.
अच्छा, काय नाव तुमचं?
आमचं नाव राहुल पळसकर.